मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही निघालो आहे नदीवर. नदीवर पोहण्यासाठी आम्ही जात आहोत, तुम्ही बघू शकता. तर गाड्या वगैरे तयार आहेत, फक्त जाण्याची देरी आहे. निघालो आम्ही, चला मसडीवाल्यांना.
कसला घाल मेला.
तुम्ही बघू शकता सर्वजण कपडे काढतायत. तर चला बघूया कसं पाणी आहे. तर मित्रांनो, आम्ही आता खाली उतरत आहोत, तुम्ही मागे पाहू शकता. असं काय मस्त निळं निळं पाणी आहे, तुम्ही बघू शकता. एकदम मस्त वातावरण वाटतंय, एकदम जबरदस्त असं सीन आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिघे जण तिकडे गेलेत आणि इथून आता उडी मारणार आहे. अरे गेला कुठे? कुठे रे गेला तो? हा बघा इथे आला. तर आता आमचा जाडा साहिलने उडी मारलेली आहे. <laughs> हा आता इथून उडी मारणार आहे. <laughs> आपटला रे, आपटला आपटला. ए जॅकेट घाल रे. पाणी थंड आहे काय रे? गरम आहे काय? <laughs> तर फुल मजा चाललेली आहे यांची, तुम्ही बघू शकता. मजा येते का रे?
तर आमचा जाड्या सायला तर जॅकेट घालतोय, जॅकेट फिट होतोय का बघूया आपण. <laughs> एक नंबर.
इथं पण तेवढाच आहे, इथं पण तेवढाच आहे.
<laughs> ते लोक धबधब्याच्या जवळ पोहोचलेत. हे कुठे आपडलास सार्थक बाय? बघू शकता तुम्ही, अशी काय पोरं आलेले आहेत तिथं, सर्वजण पोहतायत. छोटी मुलं या साईडला अशी पोहतायत. तर मित्रांनो, या ढावाचं नाव बायांचं ढव असं आहे <clears throat> आणि आम्ही दरवेळी इथे येतो. इकडेच खालच्या साईडला गणपतीचं विसर्जन पण करतात. थोड्या वेळाने आम्ही येणार आहोत तिथे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इकडे मागच्या साईडला गणपतीचं विसर्जन वगैरे होतं आणि असं काही व्ह्यू आहे. खूप मजा आली आज. <laughs> तर मित्रांनो, आज अनंत चतुर्थी असल्यामुळे आम्हाला परत नदीवर यावं लागणार आहे. त्यामुळे आता आम्ही लवकर घरी जातोय. परत गणपती विसर्जनासाठी आम्हाला यावं लागणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.